शिरोळ येथील कल्लेश्वर तलाव हे शिरोळ शहराच्या विकासात नाविन्यपूर्ण आणि वैशिष्ट्यपूर्ण पर्यटन क्षेत्र झालं. याचा लोकार्पण सोहळा दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी झाला. आज दोन वर्षे होण्यापूर्वीच येथील फुटपाथवर असणारे पेव्हिंग ब्लॉक निघत चाललेले आहेत. खुल्या व्यायामशाळेतील साहित्य त्याचे फिटिंग निकृष्ट असल्यामुळे हे व्यायाम करत असताना ते हलत आहेत. त्या साहित्यांना दोरीनं कापडानं बांधून नागरिकांनी ठेवलं आहे. काही साहित्य तर मुळापासून उखडून पडलं आहे. येथील नागरिकांना बसण्यासाठी बाकडं ठेवलं, त्याच्याखाली पावसाचं पाणी साचून राहून डासांचा प्रादुर्भाव वाढत चाललाय. त्यामुळे रोगराईला सामोरं जावं लागतंय. तसेच या ठिकाणी अनेक तरुण युवक तंबाखू, मावा, गुटखा खाऊन बिनधास्तपणे ते वावरत असतात. काही तरुण तर रात्रीच्या वेळी या ठिकाणी मद्यपान, गांजा ओढण्यासारखे प्रकार करतायत. त्यामुळे सिक्युरिटीची व्यवस्था चांगल्या पद्धतीनं करावी. आणखीन दोनशे चाळीस मीटर तयार करण्यात आलेल्या फुटपाथवरती लाईटची व्यवस्था करण्यात आली नाही. त्यामुळे पहाटेच्या वेळी व्यायामासाठी येणाऱ्या आणि सायंकाळी फिरण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांची गैरसोय होते आहे. या ठिकाणी असणारे सेल्फी पॉईंट या ठिकाणी कुंड्यातील झाडांना पाणी घालण्यासाठी कोणी नाही. ती झाडं पाण्याविना वाळत असताना येथील सामाजिक कार्यकर्ते खंडेराव हेरवाडे यांनी आजपर्यंत पाणी घालून कुंड्यातील झाडांची काळजी घेत आहेत. शिरोळ नगरपालिका प्रशासनानं लवकरात लवकर या गोष्टीकडे लक्ष देऊन उपाययोजना करावी असं प्रतिपादन खंडेराव हेरवाडे यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.
आपण बघतोया कल्लेश्वर ट्रॅक नवीन दीड वर्षापूर्वी बांधलेला आहे. यामुळं नागरिकांनी फिरण्यासाठी, ज्येष्ठ नागरिकांनी, महिलांनी फिरण्यासाठी ते सुविधा केल्यात. तरी ह्याच्याकडे आता प्रशासक असल्या कारणाने याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. बरेचसे साहित्य मोडले ते व्यायाम करायचे, बाहेरले पेविंग ब्लॉक आहे तिकडे ते निघाले आहेत. तर लहान मुलांचे साहित्य बरेच मोडलेले आहेत. परत आपण जिथे जे मा ज्येष्ठ नागरिक बसतात तिथे पावसाचं पाणी साठते, पावसाचं पाणी बाहेर जात नाही. आणि बरेच जिथे झाडं आहे तिथं छोटी छोटी झाडं, त्यांना स्वतः आम्ही स्वतः पाणी घालतो त्यांना. काही वेळा स्वच्छता कोण करायला येत नाहीत, सांगितलं स्वच्छता करायला येत नाहीत. फार वॉचमॅनला जोगून दुर्लक्ष दुर्लक्ष घेतलं, वॉचमॅन वेळेवर येत नाही तिथं. आणि हे म्हणजे बरेच लोक इथं प पान खाऊन मावा खाऊन थुंकतात. कॉलेजचे पोरं तास चुकून इथे येतात तिथं, आणि त्यांना सांगायला गेलं तर वा वॉचमॅन लोक उलटे बोलतात ते. जरा म्हणजे न त्यांनी हे लक्ष ठेवावं पाहिजे. आता प्रशासक आहे, ते त्यांचे जे कर्मचारी जरा लक्ष ठेवलं पाहिजे आणि जबाबदारी त्यांची आहे ते. ते तर.